देशाला आकार, स्वातंत्र्याला आधार. देशाला आकार, स्वातंत्र्याला आधार. साऱ्या जगात महान भारतीय संविधान. साऱ्या जगात महान भारतीय संविधान. भारतात 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. भारतात 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताने संविधानाचा स्वीकार केला. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू करण्यात आले. संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस लागले. संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोलाचे योगदान दिले. त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असेही म्हणतात. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. संविधान त्याची सावली. दिले लोकशाही महान करून संविधानाचे सन्मान, करून संविधानाचे सन्मान. जय भीम, जय भारत.